शुभमदादाला न्याय मिळावा यासाठी जनआक्रोश मोर्चासाठी उपस्थित समाजातील सर्वच पक्षातले पदाधिकारी समाज बांधव सज्जन जनता खरं तर शुभम म्हटलं तर थर... हा मुंबईला असायचा आणि जेव्हा जेव्हा तिथं मुंबईला पोलिसांची त्याची जी जबाबदारी होती ते सर्व मंत्री आस्थापनावर त्यांना सिक्युरिटीच्या किंवा तिथल्या कनवायसाठी तो त्याचा बऱ्याचदा माझाही संपर्क यायचा आणि शुभम या क्रिकेटच्या माध्यमातून आम्ही जी स्पर्धा घेतली त्यात अजून जवळ मित्र झाला हॉफिसलाही बऱ्याचदा झाला पण त्याचं वागणं त्याच्यासाठी कमी परंतु समाजासाठी कमी जास्त होतं रायगडला माझ्यासोबत शुभम हा तीन दिवस सर्व मित्रांना घेऊन थांबला आज शुभम सारखा तरुण जाणं त्या परिवारासाठी किती दुःख असू शकतं त्याचा आपण कल्पनाही करू शकत नाही ताई बोलली की माझं आणि मुलाचं कवच गेलं होय हे खरंच आहे त्या आत्याही बोलल्या मी सर्व चाळीसगावकरांना एकच विश्वास देतो आपल्या ज्या मागण्या आहेत पहिली मागणी तिथलं तिथं त्याला चालू असलेला त्याच्या जागेतला दवाखाना मी चोवीस घंट्यात बंद करायच्या प्रशासनाला तात्काळ सूचना देतो आणि तो दवाखाना बंद करतो या सोबत शुभमच्या काही नाही शुभमच्या विषयावर अनेक लोकांनी सांगितलं की त्याला भर चौकात मारलं पाहिजे शेवटी कायद्याचं राज्य आपल्याला त्या कायद्याने पुढे जावं लागेल आपल्या समाजातले बरेचसे वकील आहेत त्यांना मी एकच सांगतो की तुम्ही तिघ जण आपण एकत्र या शुभमच्या विषयावर प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज आणि हायकोर्टच्या परवानग्या घेऊन फास्ट्रॅग कोर्टात नेण्यासाठी मी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो ते आत्ताच तुमच्याशी सगळ्यांशी बोलणार होतो तिथल्या एका सार्वजनिक कार्यक्रमामुळे असल्यामुळे ते बोलू शकले नाही तमाम समाज बांधवांसोबत जाहीर मी शब्द देतो की ही केस फास्ट्रॅग कोर्टात नेण्यासाठी कोर्टपासून तर लॉयन ज्युडिशरी पर्यंत साधारणतः साठ ते सत्तर दिवस लागतील असा माझा अंदाज आहे की फास्ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी मी स्वतः लक्ष घालून तुमच्या समाजातल्या सर्व समाज बांधवांच्या ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे मी जर यामध्ये कमी पडलो तर तुम्ही जाहीर समाजाला सांगा की आमदारने आपल्याला मदत केली नाही आणि माझा जो शब्द होता की या धनगर समाजाने अहिल्यादेवी होळकरांच्या त्या जाहीर कार्यक्रमात माझ्या खांद्यावर जबाबदारीने जी घोंगरी टाकली आणि जी हटात काठी दिली होती जर या समाजाच्या कोणी आडव येईल तर त्याच्या डोक्यात काठी टाकील मी बोललेला शब्द आज तुम्हाला सांगतो ती खाठी टाकण्याची वेळ या समाजासाठी आली आहे आणि या नराधमांच्या डोक्यावर पहिली काठी मी ती टाकणार या नराधमांनी हा प्रकार केला ते कुठल्या पक्षाचे होते कोणासोबत होते हे कधी कोणाचे नसतात गुन्हेगार हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात हे योग्य वेळ आल्यानंतर राजकीय लोकांचा फायदा उठवण्याचा कदाचित जनते तसा मेसेज पत्रवतील पण मला विश्वास आहे इथं सर्वच पक्षाचे लोक आहे आणि आज रामलल्ला येतोय राम भक्त म्हणून शपथपूर्वक सांगतोय माझ्या ज्याही पद्धतीने मी राजकीय कार्यकर्दीत जाहीर शब्द सांगितला कधीही परत घेत नाही या शुभमसाठी कधीही त्याला आमच्याकडून एक रुपयाची या समोरच्या विरोधकांना मदत होणार नाही हे जाहीरपणे तुम्हाला सांगतो कारण की असल्या अवलादींना थांबवलं पाहिजे आणि या शुभमच्या विषयावर आज त्या परिवारावर जी बीतली आहे त्याची आपण कोणीही कर कल्पना कर करू शकत नाही या विषयात आपण बोललात की उज्ज्वल निकम साहेबांना त्यामध्ये आपण विशेष सरकारी वकील म्हणून घेतलं पाहिजे मी स्वतः त्यांच्याशी तुमच्या काही पदाधिकाऱ्यांसमोरच बोललो त्यांनी सांगितलं की माझ्याकडे राज्यभरातल्या केसेस आहेत वेळ दिला जात नाही उलट त्या प्रकरणांमुळे डिले होतोय ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही आपण या प्रकरणामध्ये सगळे वाघवणे साहेब तुम्ही सगळे वकील बांधव सांगाल सरकारी वकील तो सांगाल ज्याला वेळ आहे तुम्ही चर्चा आपण करू मी त्या चर्चेला स्वतः राहील सांगाल तो वकील मी सरकारला देवायला भाग पाडेल आणि याही पडी आपण प्रत्येक वेळेस इंटरव्हेनर म्हणून एक प्रायव्हेट वकील उभा करून या प्रकरणामध्ये कायदेशीर जेवढा खर्च लागेल जे जे वकील तुम्ही उभे करायला सांगाल तो मंगेश चव्हाण तुमच्या पाठीमागे उभा करेल हा सर्व समाज बांधवांना शब्द देतो कारण की ती आता कायद्याची लढाई झाली आहे कारण की इथं कायद्यावर आज समाज बांधव इथं जमले पाहिलेलं आहे तळपत होऊन त्या ठिकाणी त्यामुळे जास्त न बोलता एवढं त्या ठिकाणी सांगतो की कायद्यावर आमचा विश्वास आहे खरंय कायदा मंडळाचे आम्ही सदस्य आहोत पण जर कायद्याचा आधार घेऊन पळवाट शोधून जर या प्रवृत्तीला त्या ठिकाणी समाजमध्ये पुन्हा येऊन त्या ठिकाणी अशा हल्ले करण्यासाठी जर मोबा दिली जात असेल तर त्या अधिकाऱ्याला पण काही केले जाणार हे पण आज लक्षात घेतलं पाहिजे ऑलरेडी तडीपार झालेला गुंडा हातबार केलेला गुंड पोलिसांनी या शासनाने या कायद्याने त्याला या ठिकाणी हद्दपार केलं होतं परत कस काय शाळेगाव मध्ये आला हा प्रश्न समाजाच्या मनामध्ये त्या ठिकाणी ही प्रवृत्ती घेतली गेली असती तर आज शिवसेनाचिव त्या ठिकाणी गेला नसता आणि मग आम्ही भाषणे करायचे आम्ही आक्रोश करायचा कोण अश्रू घुसायचे जय मित्र आज आम्ही येऊ बोलू शेवटी जायचं त्याला कळत आणि म्हणून कितीही शब्दातून आणि कितीही वाचना बोललो तर हे दुःख भरून लिहू शकत नाही एवढी मोठी पोकळी एवढा मोठा आघात त्याला परिवार झाला जा या प्रवृत्तीला ठेवण्यासाठी मी प्रामाणिकपणे आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी सांगतो की जर कायद्याच्या कंतुटत असेल कायदा काय सांगतो जे अंतर्मन सांगतो ते बुद्धी सांगते माझा जा विचार सांगतो आणि पोलिसांचं ब्रिवाक्य आहे सदरक्षण आहे कल निगर आहे म्हणजे सजन शक्तीतून वाईट विचाराला रोखण्याचं काम केलं पाहिजे आणि जर कायद्याच्या पळवाटीतून कोर्टाच्या का वेगवेगळ्या पद्धतीने पळवाट काढून तर हा गुंड ही प्रवृत्ती जर त्या ठिकाणी पुन्हा समाजामध्ये दाट मानण्याचं बळ येत असेल तर आपण बी त्या ठिकाणी सहन करणार हे पण लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून या प्रवृत्तीला ते त्याच्यासाठी आज आपण कायदा वगैरे एकत्र आलोय कालच मी मेडिकल ऑफिसला त्यांनी स्पष्ट सांगितलं पाच वाजेपर्यंत संध्याकाळी जर तो दवाखाना बंद झाला आणि तर पाच वाजता तुला सस्पेंड करेल त्या ठिकाणी पाच वाजता त्या ठिकाणी त्याला आदेश केले की दवाखाना बंद झाला पाहिजे दोन नंबरचे धंदे करायचे तरुणांना वेगवेगळ्या पद्धतीने धंद्याला लावायचं त्या ठिकाणी काळा पैसा कमवायचा दाट मांडणे फिरायचं पांढरे कपडे घालायचे आणि निष्पाप घ्यायची प्रवृत्ती सहन करून घेणार नाही त्या ठिकाणी जो कोणी अधिकारी असेल

अहिल्याबाई सगळ्यात जास्त मंदिरं उभारली ज्या अहिल्याबाई होळकरांनी देशामध्ये देवस्थान असेल आजादेल आज त्यानंतर नरेंद्र मोदीजी त्या अहिल्याबाई होळकरांच्या विचारानं प्रभू श्रीरामाच्या होते आणि म्हणून आज दुर्दैवाने आम्हाला मोर्चा करावा लागतोय आक्रोश करावा लागतोय मला असं वाटतं मी विद्यार्थी काय बोलतो प्रिव्हेशन इथं घटना झाल्यावर आक्रोश करण्यापेक्षा घडल्यावर त्या ठिकाणी साधवण करण्यापेक्षा आधार देण्यापेक्षा ही काळजी घेतली पाहिजे शुभ होता कामाने याची काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे मान्यता मला असं वाटतं आम्ही राज्यकर्ते त्याला जबाबदार असतो कारण की तुम्ही आम्हाला घेऊन दिला आम्ही आमदार खासदार मंत्री आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत आम्ही तुम्ही आम्हाला जबाबदारी दिली आमची जबाबदारी त्या ठिकाणी त्यामुळे या ठिकाणी आज विविध एक टाइम बाउंड कालावधीमध्ये याला फाशीच्या ज्या ठिकाणी चढवलं गेलं तर ठीक नाहीतर कायद्याच्या पलीकडे आंतर म्हणाले आपण त्या ठिकाणी आपण कॉपर करू पण या प्रवृत्तीला ठेवल्याच्या वर राहणार ज्या पद्धतीने योगी जे राज्य करतायत कोणी असो जो गुंडा असो कायद्यात असो कायद्यात नसो जो गुंडा आहे जो समाजाला घातक आहे तो मी घातक आहे ती प्रवृत्ती त्या ठिकाणी ठेचली गेली पाहिजे ती ठेचण्याचं काम आपण सगळे करू हा विश्वास आज या ठिकाणी देतो आणि शुभमला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करत असताना शिवमच्या जाण्याने किती आपण या ठिकाणी सांगून केलं तर त्या कुटुंबाला त्या ठिकाणी आधार त्या ठिकाणी आपण किती द्यायचा प्रयत्न केला शिव त्या कुटुंबावर आधार झालाय जो डोंगर दुःखाचा कोसळलाय तो त्या ठिकाणी आपण शब्दातून जिथे तर ते सांगून करू शकत नाही म्हणून आपण आलेला समाज निश्चित आपण यासाठी आक्रोश करणार नाही या आमदाराला या खासदाराला या मंत्र्यांना या सरकारला या अधिकाऱ्याला या कायद्या व्यवस्थेला या सगळ्या संबंधित अधिक यंत्रणेला की तुम्ही जर न्याय दिला नाही तर आज यांच्यावर आक्रोश आम्ही तुम्हाला तांत्रिक स्वरूपात दाखवतोय विविध कालावधीत मिळाला नाही तर मी देखील सत्ताधारी पक्षाचा खासदार असलो तरी मी पहिले या चाळीसगावचा नागरिक आहे या समाजाचा घटक आहे त्यामुळे हा अन्याय सहन करून घेणार नाही तुमच्या सोबत सरकारच्या विरोधामध्ये या लढाईमध्ये असेल विश्वास या ठिकाणी देतो